नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा खूप वेगळा आहे आणि हा व्हिडिओ खरं तर मनाला खूप टच असणारा आहे आणि खरं तर हे काहीच मनात नव्हतं की आपण असं काही करणार आहोत आणि फक्त पहिली बॅच बनवली आहे ती फक्त पस्तीस बॉटलची बनवली आहे, कारण फेसबुकला आपला एक व्हिडिओ व्हायरल गेला होता आणि त्या तिथूनच लोकांनी खूप साऱ्या कमेंट्स केल्या की तुम्हाला तुम्ही हे कुठे मिळणार किंवा तुम्ही देऊ शकाल का. त्यामुळे खूप सारे लीगल फॉर्मॅलिटीज असतात ज्यासाठी आपण अप्लाय करत आहोत. पण मला असं होतं की खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या, त्यामुळे म्हटलं ठीक आहे आपण एक पहिली बॅच बनवून बघूया आणि इतकी जबरदस्त बॅच बनली आहे. आणि खरं सांगू का, यामध्ये जे जे वापरलं आहे ते सगळं मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही डोळे बंद करून हे तेल ऑर्डर करू शकता. पण हे पण लक्षात ठेवा, फक्त पस्तीस बॉटल्स बनवलेले आहेत. सो पहिला इन्ग्रेडियंट आहे कढीपत्ता. गावाकडे असते तर भरपूर कढीपत्ता भेटला असता, कारण खूप मोठं झाड आहे, पण इथून खरं तर सगळ्या गोष्टी विकत आणाव्या लागल्या आणि कढीपत्त्यापासून सगळं विकत आणलंय. तर सगळ्यात पहिले मी कढीपत्त्याची पानं ही वेगळी करून घेते, कारण आपण यामध्ये जेही टाकतोय ते स्वच्छ धुणंही गरजेचं आहे, त्यावरती धूळ वगैरे राहते. तर कढीपत्ता काय करतो तर आपल्या मुळांना मजबूत करत असतो, रक्तभिसरण सुधारत असतो, अँटीऑक्सिडंट असतं त्यामध्ये, त्यामुळे ते संरक्षण करतं आणि केशांच्या वाढीला एकदम पोषक तत्व यामध्ये असतात. बऱ्याच प्रमाणामध्ये असं असतं की आपले केस ना खूप मजबूत नाही राहत, म्हणजे इझिली हेअरफॉल होतो, तर ते कुठेतरी मजबूत करण्यास हे खूप कारगर असतं. रोज तुम्ही दोन पानं जरी खाल्ले किंवा कढीपत्त्याची चटणी करून जरी तुमच्या याच्यामध्ये इन्क्लूड केली तर तुम्ही एक्सटर्नली हे जे ऑइल लावताय तर ते तर तुम्हाला चांगला रिझल्ट देणारच आहे, पण इंटरनली सुद्धा तुम्हाला जर अशा पद्धतीने तुम्ही केलं तर तुम्हाला जबरदस्त रिझल्ट बघायला भेटणार आहे.
एक ते दोन पात्याची.
मी समोर स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे जास्वंदाची पानं फुलं. तर फुलं नव्हती आले त्यामुळे मी जास्वंदाच्या पा डायरेक्ट फुलांची पावडर आणली आहे. मला ज्या गोष्टी भेटल्या नाही मी त्याची डायरेक्ट पावडर आणलेली आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी आपण यामध्ये टाकतोय. पानं भेटली, पानं आणली आहे. जास्वंदामध्ये काय असतं की आपल्या केसांचं तर सौंदर्य वाढतंच, पण केसांना एक नैसर्गिक रंग देत असतं आणि हे वापरल्यामुळे आपले केस घनदाट होत असतात, केस गळती सगळ्यात महत्त्वाची थांबत असते. आणि हे तेल बनवणं एवढं सोपं आहे. यामध्ये जर तुम्ही गावाकडे राहत असाल किंवा शहरी भागात जरी राहत असाल तर शहरी भागात आपल्याला विकत घ्यावं लागतं, पण गावाकडे हे इझिली मिळतं. पण जर तुम्हाला जर हे घरी बनवणं शक्य नसेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. पण तुम्हाला हे घरी बनवा बनवायला इझी पडावं म्हणून मी स्टेप डिटेल तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण बऱ्याच जणांना जे आहे असं वाटतं की नको आपण केलेलंच बरं, आणि काही जणांचं असं असतं की खूप साऱ्या गोष्टी नाही मिळत आणि टाइम सुद्धा नसतो. सो अशा वेळेस तुम्ही डायरेक्टली इझिली ऑर्डर करू शकता. स्क्रीनवरती तुम्हाला जो नंबर दिसतोय व्हॉट्सअप नंबर, तिथे तुम्ही इझिली ऑर्डर देऊ शकता आणि चांगला रिस्पॉन्स आला तर आपण डबल नवीन बॅच नक्कीच तयार करूया. सगळ्या गोष्टी यामध्ये जे आपण वापरतोय त्या व्यवस्थित आपल्याला स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला ना कडुलिंबाची पानं सुद्धा घ्यायची आहेत, ती सुद्धा मला सोसायटीमध्ये झाड खूप वर होतं त्यामुळे काढता आली नाही, तर मी त्याची सुद्धा पावडर घेतली आहे. म्हणजे इथे ज्या वस्तू मी वापरल्या किंवा जे पदार्थ मी वापरले आहेत ते सगळे मी विकत आणले आहेत. खरंच आज कळलं की गावाची किती किंमत आहे ते, कारण ह्या गोष्टी इझिली अवेलेबल होतात. गावाकडे गेले तर अजून सुद्धा हे खूप साऱ्या प्रमाणात मला इझिली अवेलेबल होईल. तर सगळ्या व्यवस्थित धुवून घेतलं, कारण त्यावरती जी धूळ वगैरे असते ती पूर्ण निघाली पाहिजे. तर ते थोडं दोन ते पाच मिनिटं पाण्यातच ठेवलं आणि नंतर अशा पद्धतीने चाळणीवरती काढून घेतलेलं आहे. असं आपल्याला नेहमी करायचंय, पण जेव्हा आपण तेल बनवतो तर हे पाणी सुद्धा त्यामध्ये राहायला नको, नाहीतर ते लवकर खराब होऊ शकतं. त्यामुळे हे ड्राय होणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आता ते जोवर ड्राय होतंय अशा पद्धतीने आधी पाणी झिरपण्यासाठी ठेवलेलं आहे. म्हणजे थोडंसं अर्धा तास असंच ठेवलं आणि नंतर फॅन खाली सुकवून घेणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं, आणले आहेत ते व्यवस्थित मोजून घ्यायचे आहेत.
तर जे इन्ग्रेडियंट.
खरं तर इथे तुम्ही अगदी बिनधास्तपणे कितीही टाकू शकता, काहीच हरकत नाहीये. पण मी इकडे सगळं मोजून आणलेलं आहे आणि याची जी काही क्वांटिटी आहे म्हणजे मी तेलाची क्वांटिटी कमी घेतली आणि हे जास्त घेतलं आहे, जेणेकरून तुम्हाला एकदम परफेक्ट रिझल्ट मी देईल. आणि खरं सांगू का, मी बिलकुल यामध्ये जे ऑइल केलंय ते एकदम चांगल्या क्वालिटीचंच वापरलं आहे. बिलकुल मिनरल ऑइलचा वापर केलेला नाहीये किंवा असं सुट्टं ऑइल सुद्धा मी आणलं नाही. सगळं तुमच्यासमोर मी करणार आहे. जी गोष्ट मला भेटली नाही त्याच्या पावडर फॉर्ममध्ये आणलंय आणि जी साबूत भेटली ती साबूत सुद्धा मी घेऊन आलेली आहे. आता मी तुम्हाला वेइंग मशीनवरती वे करून दाखवणार आहे, पण खरं तर मी हे जे तुम्हाला सगळे पॉकेट्स दिसत आहेत हे मी खरं तर व्यवस्थित वेइंग करूनच आणलेलं आहे. आणि आमच्या इकडे किंवा कोणत्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. आयुर्वेदिक मेडिकल शॉप असताना तिथे जायचं आहे. तर आधी सगळ्यात पहिले झिरो करून घ्यायचं आहे जे बाउल वगैरे तुम्ही ठेवणार ते. तर आपण जे पावडर फॉर्ममध्ये घेतलेले आहेत ते सगळे आपण पन्नास ग्राम घेतलं आहे आणि जे आपण साबूत घेणार आहोत ते आपण प्रत्येकी शंभर ग्राम घेणार आहोत. यामध्ये तुम्हाला अजून सुद्धा वनस्पती किंवा हर्ब्स भेटल्या ते सुद्धा तुम्ही ॲडिशनली यामध्ये टाकू शकता. खूप जबरदस्त ऑइल बनतं, पण तुम्ही जेवढं इंटरनली सुद्धा लक्ष द्याल तेवढं तुम्हाला हे ऑइल अजून जास्त काम करणार आहे. म्हणजे आता इथे मेथीदाणे आहेत, मेथीदाणे आपण शंभर ग्राम घेतलेले आहेत. तर हेच मेथीदाणे रोज अर्धा ते एक चमचा जर रात्री भिजून जर खाल्ले तर तुम्हाला अजून जास्त रिझल्ट भेटेल. यामध्ये आयर्न असतं, त्यामुळे तुम्ही हे नक्कीच खावं. ही टीप जी मी तुम्हाला सांगते हे सुद्धा तुम्हाला हे ऑइल यूज करताना फॉलो करायचे आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कांद्याचं बी. कांद्याचं बी हे सुद्धा मी शंभर ग्राम घेते आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे यामध्ये तुम्हाला पन्नास ग्रामच दिसलं असेल पण मी पुन्हा टाकलं, ती क्लिप माझे ना हे झाली त्यामुळे. त्यानंतर पुन्हा आपल्याला घ्यायचं आहे जवस. जवस हे आपल्याला शंभर ग्राम, म्हणजे कांद्याचं बी, जवस आणि मेथीदाणे हे प्रत्येकी आपण शंभर ग्राम घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता यामुळे जवसामुळे आपल्या शरीरामध्ये जे हार्मोनल इम्बॅलन्स होतं ते सुद्धा बॅलन्स होण्यास मदत होते. केसांची वाढ सुद्धा चांगल्या प्रकारे जवसाने होते. जवसाची चटणी किंवा मुखवासमध्ये तुम्ही हे जवस ॲडिशनली नक्की खाऊ शकता. जवस आणि मेथीदाणे हे तुम्हाला रोज खायचे आहे, तुम्हाला खूप छान रिझल्ट बघायला भेटणार आहे. त्यानंतर आता इकडे आपण काही पावडर घेतो आहोत. तर नीम पावडर आहे इकडे, ही शंभर ग्रॅम मी घेतलेली आहे कारण ते मला भेटलं नाही. तर ज्या गोष्टी मला नाही भेटल्या साबूत मी डायरेक्ट त्याची पावडर घेते आणि इथे तुम्हाला दाखवत नाहीये कारण ते ऑलरेडी मी वे करून आणलेलं आहे. तर इथे जी पावडर मी घेतेय तर ती पहिले कडुलिंबाची पावडर घेतली. त्यानंतर ही आहे बघा रोज पावडर. रोज पेटल सुद्धा मला नाही भेटले तर रोज पावडर घेतली आहे, ही पन्नास ग्राम घेतलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला जास्वंदाची पावडर आहे इकडे, आपण पानं घेतलेले आहेत त्यामुळे तुम्हाला जर फुलं वगैरे भेटले तर भरपूर प्रमाणामध्ये टाका. म्हणजे प्रत्येक पावडर आपण इकडे पन्नास ग्राम घेतलेली आहे. सॉरी, माझ्याकडनं एक चुकलं, जी नीम पावडर आहे ती सुद्धा पन्नास ग्राम आहे. सगळ्या पावडर पन्नास ग्राम आहे. ही भृंगराज पावडर ही सुद्धा पन्नास ग्राम आहे. आपल्या केसांच्या वाढीसाठी केस गळती थांबवते आणि सगळ्यात महत्त्वाचं, केस गळतीमुळे आपले जे केस विरळ दिसत आहे आणि जो हेअरफॉल भरपूर प्रमाणात होतोय तो स्टॉप होणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे स्टॉप झाल्यानंतर आपल्याला हेअर ग्रोथ सुद्धा व्हायला लागते. त्यानंतर इकडे करी लीव्ज म्हणजेच कढीपत्त्याची पावडर, तर ही सुद्धा मी टाकते, भलेही मी कढीपत्ता घेतला तरी सुद्धा मी टाकते. त्यानंतर ब्राह्मीची पावडर मी इकडे घेते आहे, ही सुद्धा पन्नास ग्राम आहे. इथे जे जे मी वापरलंय हे गुगलवरती जाऊन तुम्ही डायरेक्टली टाकू शकता की हे कशासाठी आहे, याचा वापर केसांना कशा प्रकारे होतो, तुम्हाला इझिली मिळेल. मी माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही नक्की बघा. त्यानंतर केस जर तुमचे कली पांढरे झाले असेल तर त्यासाठी आपण इकडे आवळा सुद्धा वापरतो आहोत. तर साबूत आवळा घेतला, इकडे मी पावडर घेतली नाही, हे सुद्धा मी पन्नास ग्राम घेतलेलं आहे, प्रत्येकी <clears throat> पन्नास ग्राम घेतलेला आहे इकडे. तर त्यानंतर तुम्हाला आता मी अजून एक गोष्ट सांगते, ती म्हणजे की जेव्हा तुम्ही यामध्ये तेल घेत आहात, म्हणजे एवढे सगळे इन्ग्रेडियंट जे तुम्ही घेतलेत यामध्ये आरामशीर वीस ते पंचवीस लिटर तेल वापरून तुम्ही हे तेल बनवू शकता. पण तुम्ही बघू शकता मी इकडे तुम्हाला फक्त चार लिटर तेलाचा वापर करते, कारण मला तुम्हाला सुद्धा क्वालिटी द्यायची आहे. सो तेवढं मी लक्षात घेते आणि तेल सुद्धा मी एकदम क्वालिटीचंच वापरणार आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे रोजमेरी. तर रोजमेरी सुद्धा मी इकडे शंभर ग्राम घेते आहे. दोन बॅचेसमध्ये इकडे केलं कारण बाउलमध्ये ते मावत नव्हतं म्हणून दोन बॅचेस केल्या आणि व्यवस्थितरित्या काउंट करून घेतलं. रोजमेरी ही आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त आहे. यामुळे केसांचे जे काही आपले हेअरफॉल होतोय तो स्टॉप होण्यास मदत होते आणि जे आपले केसांचे रूट्स आहेत की ते मजबूत करण्यास रोजमेरी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे रोजमेरी सुद्धा इकडे दोन बॅचमध्ये मी करून घेते. तर हे आपल्याला शंभर ग्रॅम घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण साबूत घेतलंय ते आपल्याला शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. पावडर फॉर्ममध्ये पन्नास ग्रॅम घेतो आहोत आणि अशा पद्धतीने आपलं आता सगळं मेजर करून झालेलं आहे. तर या पद्धतीने हे सगळे इन्ग्रेडियंट घेऊन तुम्ही वीस ते पंचवीस लिटर तेल आरामात बनवू शकता. तुम्हाला जर एखादा बिझनेस करायचा असेल तर त्या हिशोबाने सुद्धा तुम्ही हे करू शकता, काहीच हरकत नाहीये. फक्त हे कुठे भेटेल तर आयुर्वेदिक शॉपमध्ये तुम्हाला इझिली हे भेटून जाणार आहे. त्यानंतर बघा आता मला असं झालं की ठीक आहे कढीपत्ता खूप सारा घेतलाय तर नको, पण म्हटलं ठीक आहे चला कढीपत्ता हा केसांना खूप चांगला असतो म्हणून ती पावडर पुन्हा नंतर ॲड करायला घेतली. आता आपण यामध्ये खोबरेल तेल, मोहरीचं तेल करणार मीन्स घेणारच आहोत, पण ॲडिशनली आपण काही अजून तेल सुद्धा इकडे स्किप सुद्धा करू शकता.
हे तेल तुम्ही
पण याने हेअर ग्रोथ एवढी प्रमोट होते आणि एवढा हेअरफॉल स्टॉप होतो, त्यामुळे मी हे घेते आहे. तर बघा यामुळे हे जे तेल घेते आहे हे तेल तुम्हाला आयुर्वेदिक शॉपमध्येच भेटेल आणि हे वडपारंबीचं तेल आहे आणि हे सुद्धा मी शंभर ग्रॅम घेते. हे अजून असतं तरी चाललं असतं, पण हे खूप एक्सपेन्सिव्ह मला भेटलं, त्यामुळे मी क्वांटिटी कमी केली आहे. तर इकडे शंभर एम एल मी हे घेतलेलं आहे. हेअरफॉलसाठी एकदम जबरदस्त तेल आहे, कारगर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपले फाटे फुटतात ना केसांना, ते फाटे न फुटू द्यायचं काम सुद्धा हे तेल करतं. म्हणजे तुम्हाला हे तेल नाही बनवायचं तर तुम्ही फक्त हे तेल जरी वाप-, वापरलं ना वटपारंबीचं तरी एकदम जबरदस्त आहे बघा. त्यानंतर हे जे आपण एक्स्ट्रा तेल घेतो आहोत हे आपण मिक्स करून घेतोय. हे तेल आपलं पूर्ण तेल हर्बल तेल बनल्यानंतर सुद्धा तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे त्याच्या ज्या न्यूट्रिशन व्हॅल्यू आहेत त्या तशाच राहतात. कॅस्टर ऑइल घेतलेलं आहे इकडे मी साधारणतः पंचवीस ते पन्नास एम एल कॅस्टर ऑइल घेतलाय. कॅस्टर ऑइल हेअर ग्रोथ खूप प्रमोट करतं. तुमच्या ॲब्रोज जर ह्या खा फार पातळ असेल तर तुम्ही फक्त रोज कॅस्टर ऑइल जरी तुमच्या ॲब्रोला लावलं तुम्हाला खूप जबरदस्त असा रिझल्ट भेटतो. तर हे पंचवीस ते पन्नास एम एल आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर घ्यायचे जजोबा ऑइल. हे एक इसेन्शियल ऑइल आहे, हे सगळ्यात शेवटी टाकलं तुम्ही तरीही चालेल, सुगंध चांगला यावा म्हणून आपण हे टाकतोय. आणि हे मी घेतलेलं आहे फक्त पंचवीस एम एल साठी, कारण हे इसेन्शियल ऑइल आहे. त्यानंतर बघा आपल्याला हे ऑइल हे सेपरेट बाजूला ठेवून थोडंसं तुम्ही डायरेक्टली नंतर ॲड करू शकता. हे ऑलरेडी प्रिपेअर्ड ऑइल असतात, सो हे बाजूला ठेवूयात. रॉ अलोवेरा इकडे घेते आहे, यावरती खूप धूळ वगैरे असते त्यामुळे ती स्वच्छ धुवून घेणं खूप गरजेची असते. धूळ वगैरे असली आणि ह्या इम्प्युरिटीज असतात मग ह्या आपलं तेल जे आहे खूप लवकर खराब करत असतात, त्यामुळे या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. इथे अलोवेरा जेल वापरू नका, रॉ अलोवेराच वापरा, म्हणजे तुम्हाला चांगला अजून रिझल्ट बघायला भेटेल. कारण अलोवेरा जेल वापरलं तर ते तेलामध्ये गेल्यानंतर फार तडतड उडेल, त्यामुळे रॉ अलोवेरा असला तर खूप चांगलं. आणि रॉ अलोवेरा नसेल तर अलोवेराची पावडर मिळते, ती पावडर तुम्ही घेतली तरीही चालणार आहे. इझिली कोणत्याही शॉपमध्ये तुम्हाला फार इझिली मिळेल. तर याचे सुद्धा मी पीसेस करून घेते आहे. आणि यानंतर आपण कांदा सुद्धा घेणार आहोत. कांद्याचं बी आपण वापरलेलं आहे त्यामुळे कांदा जास्त नाही वापरला तरी चालेल. पण बऱ्याच जण आपण जे ऑर्डर करताय तर त्यामध्ये असं आहे की ऑफिसला जाताना सुद्धा तुम्ही हे तेल वापरू शकता. मग जर त्यामध्ये आपण जास्त कांदा वापरला तर कांद्याचा स्मेल जास्त येतो, त्यामुळे मी तीन ते चार कांदे कट करून घेतले आहेत. ते, ते इथे तुम्हाला दाखवत नाहीये, पण सांगते जेव्हा मी ॲड करणार तेव्हा तुम्हाला समोर दाखवणारच आहे. चला आता आपले कढीपत्ता आणि जास्वंदाची पानं सुद्धा फॅन खाली मी सुकवून घेतली आहे तीन ते चार तास आणि हे व्यवस्थित सुकले. आता तेल बनवायला घेऊयात.
आता जर तुम्ही आपले नेहमी व्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल आपण हे जे पातेलं घेतलं ते यासाठी घेतलं. बऱ्याच जणांना असं होतं की या पातेल्याचा वापर तरी कशासाठी होणार, तर हे चालू होतं सगळं, म्हणून मग मी हे पातेलं घेतलंय. तर इकडे तुम्ही बघू शकता मी पॅराशूटचंच कोकोनट ऑइल दोन लिटर वापरते आणि दोन लिटर मोहरीचं तेल वापरते. आता मोहरीचं तेल मी का घेतलंय, कारण आता हिवाळा सुरू होणार आहे, तर आपण जर फक्त कोकोनट ऑइल बेस ऑइल म्हणून वापरलं तर ते थिजायला लागतं, थिजतं ना, तर त्यामुळे आपण मोहरीचं तेल घेतोय. मोहरीचं तेल हे केसांसाठी फार उपयुक्त आहे, पण मोहरीचं तेल हे घट्ट असल्यामुळे बऱ्याच जणांना सूट होत नाही, त्यामुळे आपण खोबरेल तेल आणि मोहरीचं तेल हे मिक्स करून वापरतो. तुम्ही जर मोहरीचंच तेल केसांना वापरत असाल तर कोकोनट ऑइल घ्यायची गरज नाही आहे. आणि तुम्ही जर हे अशा पद्धतीने माझ्या पद्धतीने करत असाल तर मी इथे दोन दोन लिटर घेतलेलं आहे आणि समप्रमाणात घेतलंय. तुम्ही कोकोनट ऑइल जास्त घेऊन फक्त एक लिटर मोहरीचं तेल घेऊ शकता किंवा फक्त मोहरीचं तेल घ्या किंवा फक्त कोकोनट ऑइल घ्या. तुम्ही जे ऑइल वापरताय ना तर त्यामध्ये तुम्हाला जे एकदम कमी किमतीत मिळतंय त्यामध्ये हे ऑइल नसते वापरले जात, तर त्यामध्ये मिनरल ऑइल वापरले जातात. तर तुम्हीच विचार करा, तुमच्या समोर मी सगळं बनवत आहे, त्यामुळे तुम्ही डोळे झाकून हे ऑर्डर करू शकता. तर इकडे प्रत्येकी दोन दोन लिटरचं मी इकडे कॅन घेतलेले आहेत आणि हे तेल आपण एकदम गरम करून घेणार आहोत आणि मग बाकीचे सगळे इन्ग्रेडियंट करणार टाकणार आहोत. आता जर तुम्ही हे घरी तेल बनवत असाल तर काय काळजी घ्यायची आहे, तर हे तेल बनवत असताना तुम्हाला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे अशी की यामध्ये आपण जे इन्ग्रेडियंट घालतोय, जसं रॉ इन्ग्रेडियंट, जसं कढीपत्ता असेल, कांदा असेल, त्यानंतर जास्वंदाची फुलं पानं असेल, त्यानंतर बऱ्याच गोष्टी, तर त्या ओलसरपणा असतो त्यामध्ये, तर त्यामुळे तर त्यामुळे ते शिजणं खूप खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे त्यामधलं जे मॉइश्चर आहे ते पूर्ण निघून जाणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर तुमचं तेल खराब होऊ शकतं. तर सगळ्यात पहिले जे आपण पानं वगैरे घेतले ते टाकायचे आणि पाच मिनिट झाल्यानंतर ज्या ड्राय वस्तू आहेत त्या टाकायच्या. हे गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आणि हे पक म्हणजे याची जी पकण्याची प्रोसेस आहे किंवा शिजण्याची प्रोसेस आहे सॉरी, तर ती प्रोसेस खूप इम्पॉर्टंट आहे. ही पेशन्स खाऊ आणि वेळ खाऊ प्रोसेस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ही प्रोसेस या पूर्ण तेलाचा मेन भाग आहे. तर आता बघा, हे टाकल्यानंतर मी इकडे कांदा टाकते, तीन ते चार कांदे उभे कापून घेतले आहेत. आता हे तेल आपल्याला तोपर्यंत शिजवायचंय की जोपर्यंत यामध्ये टाकलेलं हे हिरवं पाने असेल, कांदा असेल, तो पूर्ण लालसर होत नाही, पाने हे पूर्ण जे आहे पूर्ण असे कडक होत नाही, तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचंय. याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे तेल साधारणतः दीड ते दोन तास शिजवायचंय. तुम्ही जर वीस ते पंचवीस लिटर घेतलं तर तुम्हाला जास्त टाइम लागेल, जेवढं तेल जास्त बनवणार तेवढं जास्त टाइम लागणार आहे. आणि तेल आधी जे आहे उकळी आल्यानंतर मंद आच करूनच करायचंय, म्हणजे प्रत्येक गोष्टीतला जो अर्क आहे तो या तेलामध्ये आला पाहिजे. आता जे आपण पावडर फॉर्ममध्ये घेतले होते ते सगळे पावडर फॉर्ममध्ये आपल्याला इकडे घालायचंय. हवं तर हे तुम्ही आधी व्यवस्थित करपून घ्या ते तीस ते चाळीस टक्के जे आपण रॉ घेतलेलं आहे ते, आणि त्यानंतर पावडर फॉर्म मधले टाकले तरीही चालणार आहेत. तुम्हाला जसे भेटले तसे चालेल. आणि जर तुम्ही सगळे इन्ग्रेडियंट ड्राय फॉर्ममध्ये घेतले, पण सगळे तर पॉसिबल नाही आहे ना, कढीपत्ता वगैरे, तर तुम्ही तसंही करू शकता. तुम्हाला अजून कमी टाइम लागू शकतो. पण हे सगळे ओलसर असल्यामुळे त्यातलं मॉइश्चर जाणं खूप महत्त्वाचं आहे. व्हॉट्सअपला तुम्हाला एक नंबर दिसतो, मी तुम्हाला एक स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्र्याण्णव बावीस सत्तर एकतीस पन्नास, यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि जर ही बॅच पूर्ण गेली असेल तर दुसरी बॅच होण्याला थोडा वेळ लागेल. सो या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता मी एकदम मंद आच केली आणि हे साधारणतः दोन तास आपल्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. बिलकुल आता याला मध्ये मध्ये ना हलवत राहायचं आहे फक्त. तुम्ही बघू शकता एक घंटा झाल्यानंतर याचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेला आहे. यामध्ये आपण पावडर फॉर्ममध्ये जास्त यूज केल्यामुळे इथे थोडासा घट्टसरपणा तुम्हाला दिसतोय. आणि दीड तासानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं जे तेल आहे ते इकडे तयार झालेलं आहे. पण मी अजून हे दोन तास ठेवणार आहे. आणि यामधले जे मेथी दाणे आहेत ते जोपर्यंत पूर्ण ब्राऊन होत नाही तोपर्यंत सुद्धा आपल्याला हे करायचंय. कांदा सुद्धा पूर्ण करपला पाहिजे, कढीपत्ता पूर्ण कडक झाला पाहिजे, जास्वंदाची फुलपानं सुद्धा कडक झाली पाहिजे, म्हणजे पूर्ण मॉइश्चर उडलं पाहिजे. ह्या कसं असतात तेल खराब करायला भाग पाडतात. जर हे व्यवस्थित शिजलं नाही तर मग तेल पटकन खराब होतं. आणि तसंही आपण शंभर एम एलच्या बॉटलमध्ये देतोय तर शंभर एम एल एक ते दोन महिने तुम्हाला इझिली जाणार आहे. फक्त एकच बॉटल अवेलेबल आहे म्हणजे शंभर एम एल. अजून आपण म्हणजे असं काही डोक्यातच नाहीये की हे असं करायचं आहे म्हणून. तुमचे खूप कमेंट्स आल्या होत्या म्हणून फक्त तुमच्यासाठी केलंय, बाकी यामध्ये माझं काही डोक्यात नव्हतं की आपल्याला असं काही करायचं आहे म्हणून. तर बघू शकता आपलं तेलचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. पहिला कलर कसा होता आणि आता कलर बघा कसा झालेला आहे. आता हे तेल झाल्यानंतर हे तेल चे फिल्ट्रेशन प्रोसेस, थंड होण्याची प्रोसेस, पॅकेजिंग प्रोसेस हे सुद्धा फार वेळखाऊ आहे आणि त्याला टाइम देणं सुद्धा तेवढाच गरजेचं आहे. हे पूर्ण तेल तयार होण्याला दोन दिवस लागतात आणि एक दिवस तर पूर्ण हे तेल शिजवणं, त्याला थंड करणं ह्या गोष्टी आणि दुसऱ्या दिवशी त्याचं पूर्ण फिल्ट्रेशन असेल, पॅकेजिंग असेल ह्या गोष्टी. तर आता हे पूर्ण थंड झालेलं आहे बघा, तुम्ही व्यवस्थितरित्या बघा. मी पूर्ण हे चार ते पाच तास ठेवलं, पूर्ण थंड करून घेतलं. रोजमेरी पूर्ण वरती आलेली आहे. तुम्ही बघू शकता तेलाचाच कलर सांगतोय की तेल किती जबरदस्त बनलेलं आहे. आता ह्या तेलाला तीन वेळेस मी फिल्टर केलेलं आहे. तो चला आता आपण हे फिल्ट्रेशन प्रोसेस कशी करायची ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की हे कसं करायचं आहे. कारण यामध्ये आपण पावडर वापरली आहे, सो त्यामुळे आपल्याला हे गोष्टी व्यवस्थितरित्या गाळून घेणं खूप गरजेचे आहे. आणि जर तुम्ही हे ऑर्डर केलं आणि तुमच्यापर्यंत प्रोडक्ट आला असेल तर एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, कधीही यूज करत असताना तुम्हाला शेक करायचा आहे आणि मगच याचा वापर करायचा आहे. मुस्लिम क्लॉथ मी इकडे वापरलेला आहे आणि याने फिल्ट्रेशन करते. हे डबल फिल्ट्रेशन होतं आहे. तुम्ही बघू शकता आम्ही दोघंही चांगले जोमाने कामाला लागलेलो आहोत आणि अशा पद्धतीने फिल्टर आपल्याला हे करून घ्यायचं आहे.
त्यानंतर हे आहे तिसरं स्टेप. तर बघा तुम्हाला जे पातेल्यामध्ये टाकताना दिसते ते दुसऱ्यांदा फिल्टर करून घेतलं आणि हे पुन्हा तिसऱ्यांदा फिल्ट्रेशन चालू आहे. तर असे दोन ते तीन मुस्लिम क्लॉथ मी वापरले आणि व्यवस्थितरित्या फिल्टर करून घेतलंय. चमच्याचा वापर करते, खाली थोडंफार सांडते, आता किती नाही म्हटलं तर हेच आहे नाही का. तर अशा पद्धतीने जे काही मी यामध्ये भांडे वगैरे यूज केले ते प्रॉपर स्टरलाइज आहे, बिलकुल पाण्याचा अंश नाहीये. प्रत्येक गोष्टी घासून उन्हामध्ये सुकवून, ऊन नसेल तर मग गॅसवरती कडकडीत ते गरम करून थंड करून आणि मगच याचा मध्ये वापर केलाय. त्यामुळे बिलकुल तुम्ही डोळे झाकून हे ऑर्डर करू शकता. आणि इकडे तुम्हाला दाखवते एक मुस्लिम क्लॉथची हालत बघा कशी झालेली आहे. हा मी दुसरा घेतलाय आणि हे बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण हे फिल्टर करून घेतलेलं आहे. हे आपलं ऑइल तयार झालेलं आहे.
चला आता हे.
तर आता हे ऑइल आपल्याला पॅकिंग पॅकिंग करायचं आहे. तर पॅकिंग करण्यासाठी आपल्याला हे ऑइलला आपण शंभर शंभर एम एलच्या बॉटल्स घेतलेल्या आहेत. तर ह्या सुद्धा अशा पद्धतीने फिलिंग करते आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर पटकन ऑर्डर करा. आणि हो, त्र्याण्णव बावीस सत्तर एकतीस पन्नास याला तुम्ही मेसेज करू शकता. डोळे झाकून करा. आपल्याला तुम्हाला जर माझ्यावर विश्वास असेल तर बिनधास्त तुम्ही हे ऑर्डर करा आणि नक्की वापरा. हे प्रोडक्ट रिसीव्ह झाल्यानंतर हे कसं वापरायचं, काय वापरायचं हे तर व्हॉट्सअपलाही सांगणार, पण व्हिडिओमध्ये सुद्धा सांगते. आता हे प्रोडक्ट जेव्हा तुम्हाला रिसीव्ह होते किंवा तुम्ही हे ऑइल जेव्हा घरी बनवता तेव्हा एका गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे की तुमचा हेअरफॉल खूप जास्त होत असेल तर तुम्हाला हर्बल शॅम्पूच वापरायचा आहे किंवा जो शॅम्पू तुम्हाला सूट होतो तो शॅम्पू वापरायचा आहे. केमिकलवाला शॅम्पू तुम्हाला वापरायचा नाही आहे, ही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हेअरफॉल खूप होतोय तर हप्त्यातून तीन ते चार वेळेस तेलाने मसाज झालाच पाहिजे. तेही हे तेल वापरल्यानंतर तुम्हाला दोन ते पाच मिनिटं तुमच्या बोटाने चांगला मसाज करून घ्यायचा आहे. रात्रभर तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला केस वॉश करायचे आहेत. पण आपण हर्बल शॅम्पू यूज करत असू तर तीन ते चार वेळेस हेअर वॉश केला तर काही हरकत नाही. केमिकलवाला असेल तर तुम्हाला त्याने अजून हेअरफॉल होऊ शकतो, त्यामुळे ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर रोज एक चमचा मेथी दाणे इंटरनली खायचे. तुम्ही रोज जेवण झाल्यानंतर सोप खाता, त्या सोपमध्ये तुम्हाला जवस हे भाजून टाकायचे, हे ॲडिशनली तुम्हाला करायचं आहे. हे तुम्ही करा आणि जे खाताय ते तुम्ही तुमचं लाईफस्टाईल हे करा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल. एका हप्त्यातच तुम्हाला जबरदस्त रिझल्ट बघायला भेटेल. पण महिनाभर वापरा. मी तुम्हाला एवढंच सांगेल, केस गळण्यासाठी एवढे महिने लागतायत तर ते केस पुन्हा थांबण्यासाठी थोडासा वेळ द्या. एक महिनाभर तुम्ही हे कंटिन्यू करा, तुम्हाला एकदम जबरदस्त रिझल्ट बघायला भेटेल. बघ तुम्ही बघू शकता हायजीन प्रॉपर पूर्ण मेंटेन केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही बिलकुल हे बिनधास्तपणे ऑर्डर करू शकता. तर इकडे आप-, आपण फक्त ट्वेंटी बॉटल्सच ऑर्डर केल्या होत्या, तर तेवढ्या रेडी झाल्यात. अजून ऑर्डर दिलेली आहे, त्या येतील तेव्हा आपण पूर्ण हे फिल करणार आहोत. अजून ऑइल आहे, सो पटापट ऑर्डर करा. दोन तीन अशा बॉटल जर तुम्ही घेतल्या तर तुम्हाला ऑफर बघायला भेटणार आहे, कारण आता दिवाळी येते त्यानिमित्त. आणि बघा हे व्यवस्थित पॅकेजिंग होणं सुद्धा गरजेचं आहे. हे लिक्विड आहे, त्यामुळे अशा पद्धतीने सेलोटेपच्या मदतीने आम्ही वरचा जो भाग आहे तो व्यवस्थित सील पॅक करून घेतोय. आता एक गोष्ट अजून, आपण बिलकुल असं बिझनेस करायचं असं बिलकुल डोक्यात नव्हतं, त्यामुळे यावरती लेबल वगैरे आपण काहीच केलेलं नाहीये. जी सगळं आहे, जर चांगला रिस्पॉन्स भेटला तर आपलं डॉक्युमेंटेशन वगैरे सगळं सुरू आहे. सो ते लेबलिंग सगळ्या होतील, पण तुमच्या रिस्पॉन्सवरती आहे, कारण हे काहीच खरं तर डोक्यात नव्हतं. पण मला माहिती आहे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट बघायला भेटेल. पण आता तुमचा एक कॉमन प्रश्न येईल की टक्कल असेल तर केस येतील का? खरं सांगते, नाही येणार. टक्कल पडलंय, टक्कल पडायला खूप वर्ष लागले, तिथे बिलकुल ब्लड सर्क्युलेशन नाहीये म्हणूनच टक्कल पडलंय. आता जर तुम्ही असं म्हणत असाल की तिथे येईल का, तर नाही येणार. जर तिथे छोटे छोटे केस असेल तर मात्र येईल. जर छोटे छोटे केस येत असेल तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते येईल. आणि जर तुमचे फोरहेड आहे आणि तिथे वरच्या बाजूला दोन्ही बाजूला जर तुम्हाला टक्कल पडलं असेल तर तुम्हाला हे बी सांगते की त्याने सुद्धा तिथे सुद्धा केस येणार नाही. हेअरफॉल होतोय, हेअर ग्रोथ पाहिजे तर जबरदस्त पद्धतीने तुम्हाला इकडे याचा रिझल्ट भेटणार आहे. खूप टक्कल पडले, खूप वर्षाचं टक्कल आहे, नाही येणार हे आत्ताच सांगते, त्यामुळे तुम्ही अपेक्षा सुद्धा ठेवू नका. पण छोटे छोटे केस असेल तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट येणार आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण पॅकेजिंग असते, एकदम प्रॉपर पॅकेजिंग असते बघा. तर इकडे मला ऑर्डर्स आल्या, मी त्याच पॅक करते आहे. आणि यस, आज मी पहिली दुसरी अशी आपल्या ऑर्डर्स आल्या आहेत, सो त्या सुद्धा डिस्पॅच करायच्या आहेत. खूप सुंदर अनुभव होता. आणि हो, पटापट ऑर्डर करा. त्र्याण्णव बावीस सत्तर एकतीस पन्नास हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे, तिकडे नक्की ऑर्डर करा. आणि हो, अशाच आपले व्हिडिओज बघण्यासाठी पटकन आपल्या पे पेजला सुद्धा फॉलो करा, पण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असणार तर लाईक फॉलो नक्की करा. चला तर मंडळी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप आभार. मी वाट बघतीये तुमच्या ऑर्डरची. पॅकेजिंग बघू शकता, तेल कसं बनवायचं ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असणार. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.